माढ्याचा तिढा हा संपूर्ण महाराष्ट्रात कायमच चर्चेला जातो. त्याच माढा मतदारसंघात आज माळशिरस तालुक्यामध्ये भाजपचं मोठं शक्ती प्रदर्शन पाहायला मिळालं आणि आपल्यासोबत माढ्याचे भाजपचे उमेदवार तथा खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर आहेत. सर, आज मोठं शक्ती प्रदर्शन मिळालं, ही भाजपची ताकद माळशिरसमधली एक नक्की कशा पद्धतीची ताकद आहे जी आजपर्यंत सांगितली जायची की एका कुटुंबाची आहे, पण त्याच पक्षाची दिसली?
ही ताकद ही विकास कामाची ताकद आहे आणि माढ्याचा तिढा हा आमचाच तिढा पडलेला आहे, त्यामुळे समोरच्या पार्टीचा उमेदवार त्या ठिकाणी जाहीर होऊ शकत नाही. मग आमच्याकडून काही नाराज झालेल्या लोकांचा शोध घेतला जातोय किंवा अन्य लोकांचा रोज उमेदवार बदलला जातोय. भारतीय जनता पार्टी या ठिकाणी ॲग्रेसिव्ह आहे. मतदारसंघामधले भूतो ना भविष्य ते सगळे सत्तर वर्षाचे प्रश्न या मतदारसंघामध्ये सुटलेले आहेत. किंबहुना मतदारसंघामधले हायवे, रस्ते याच्या ठिकाणी हा देशामध्ये आठवा क्रमांकाला पोचलेला हा मतदारसंघ आहे. आणि लोक सर्वसामान्य जनता आज मोदीजींच्यावर, देवेंद्रजींच्यावर, एकनाथ शिंदे साहेबांच्यावर खुश आहे. आणि मताच्या रूपातून ज्यांनी लोकांना लोकांचा सन्मान आखला, कृषी सन्मान दिला, अठ्ठ्याऐंशी कोटी लोकांना आज मोफत धान्य दिलं, त्या मोदीजींची आठवण ज्यांनी रस्ते केले, हायवे केले, त्या मोदीजींची आठवण मतातून नक्की सर्वसामान्य माणूस व्यक्त करेल आणि या ठिकाणी ऐतिहासिक निकाल तुम्हाला सगळ्यांना पाहायला मिळेल.
राजकारणात परिपक्वता महत्त्वाची असते. आपल्या विरुद्ध जे दोन नाराज गट आहेत तेही परिपक्व राजकारणी आहेत, मुरलेले राजकारणी आहेत. भविष्यात मनोमिलनातून परिपक्वता दिसेल.
आणि नेहमी हे सकारात्मक आपण असावं. आपण या ठिकाणी वेगवेगळ्या आम्ही वेगवेगळ्या विषयावर आम्ही एकत्र एकमेकाच्या विरोधात लढलो, पण आज महायुतीच आम्ही एक एका ठिकाणी आहोत. आणि किंबहुना त्यांनाही कल्पना होती की महायुतीमध्ये आल्यानंतर जर तिकीट मिळालं तर त्या त्यांना आपलं काम करावं लागेल. आणि आज येणारं भारतीय जनता पार्टीचं केंद्रात आणि राज्यातलं सरकार सोडून जाऊन विरोधामध्ये कुठेही कोणाचा दिवा लागणार नाही याची खात्री पण सर्वांना आहे. त्यामुळं मला खात्री आहे की या ठिकाणचे जरी काही नाराजी असली तर देशाच्या विकासासाठी, मतदारसंघाच्या विकासासाठी आणि लोकांना सहकार्यासाठी ते भारतीय जनता पार्टीचा निर्णय घेतील.
माळशिरसमध्ये आज ज्या ताकदीनं सभा झाली किंवा कृतज्ञता मेळावा झाला, जी गर्दी होती तशी अलोट गर्दी आपल्या प्रचारासाठी आणि अकलूजमध्ये बघायला मिळेल लवकर.
याच्यापूर्वीही मधुर मिलन कार्यालयामध्ये आपण या ठिकाणी मागच्या दोन महिन्या तीन महिन्यापूर्वी मेळावा झालेला आहे. आपण त्याची व्हिडिओ आपण बघावेत. अलोट गर्दीचा हा दुसरा मेळावा या ठिकाणी झालेला आहे. या ठिकाणी माळशिरसमध्ये, अकलूजमध्ये नव्हे तर संपूर्ण माळशिरसच्या प्रत्येक गावामध्ये तुम्हाला भारतीय जनता पार्टीचं कमळ फुलताना दिसेल.
दादा, शेवटचा प्रश्न, लव आज आपण देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आणि लवकरच प्रचाराचा नारळ फोडण्याची शक्यता आहे, त्याबद्दल काय अधिक माहिती आहे? काय फडणवीसांकडून हिरवा कंदील मिळाला?
नाही, प्रचाराचा नारळ फोडण्याच्या संदर्भामध्ये चर्चा झाली, सकारात्मक त्या ठिकाणी मतदारसंघामधल्या विषयावर चर्चा झाली. विकास कामाचा आपण केलेला एक आढावा पक्षाच्या वतीने घेण्यात आला. पुढचे ध्येय धोरणं आणि उद्दिष्ट आणि चॅलेंजेस याच्यावर चर्चा झाली. त्यामुळं आजची चर्चा अतिशय सकारात्मक होती. लवकरच या ठिकाणचा नारळ फुटून सर्वांना बरोबर घेऊन काम करू.
सर्वांना बरोबर घेऊन लवकरच माढा लोकसभेमध्ये काम करू असे सुतोवाच रणजितसिंह निंबाळकर देत आहेत. संकेत कुलकर्णी, जय महाराष्ट्र, माळशिरस, पंढरपूर.